दापोली येथील उपजिल्हा रुग्णालयाच्या आवारात पन्नास बेडचे नवीन इमारतीचं काम सुरू असताना तेथे लिफ्टसाठी खोदण्यात आलेल्या खड्ड्यात पडून एका नऊ वर्षीय बालकाचा दुर्दैवी मृत्यू झाला. ही घटना आज बारा जून रोजी दुपारी एक वाजण्याच्या सुमारास घडली. याबाबत दापोली पोलिसांनी माहिती दिली. त्यानुसार श्रीकांत चव्हाण हे सोलापूर येथून दापोलीमध्ये काही काम मिळतं का हे पाहण्यासाठी आपल्या कुटुंबासमवेत आले होते. श्रीकांत चव्हाण हे जेसीबीचे चालक म्हणून काम पाहत होते. आज आपल्या कुटुंबासमवेत दापोली उपजिल्हा रुग्णालयाच्या आवारात असलेल्या अन्नछत्रामध्ये जेवण करण्यासाठी गेले असता त्यांचा मोठा मुलगा समीर वय नऊ वर्ष आणि लहान मुलगा राजेश वय चार वर्ष हे बांधकाम सुरू असलेल्या ठिकाणी खेळत होते. तेव्हा तेथेच असलेल्या एका पाण्यानं भरलेल्या खड्ड्यामध्ये त्यांचा मोठा मुलगा समीर पडला. मात्र तो पडल्याचं कुणाला समजलं नाही. त्यानंतर त्याचा शोध घेण्यात आला. त्यावेळेला तो पाणी असलेल्या खड्ड्यात आढळून आला. त्याला खड्ड्यातून बाहेर काढून उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. दापोली उपजिल्हा रुग्णालयाचे श्रेणीवर्धन झाल्यानं या ठिकाणी सुमारे तीन वर्षांपासून नवीन इमारत बांधण्याचं काम सुरूच आहे. हे काम जलद गतीनं व्हावं यासाठी काही महिन्यांपूर्वी राज्यमंत्री नामदार योगेश कदम यांनी सदर बांधकामाची देखरेख करणाऱ्या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना फैलावर सुद्धा घेतलं होतं. मात्र ठेकेदारांना आपला हेका कायम ठेवल्याचं आजच्या दुर्घटनेवरून स्पष्ट झालंय. घटना घडल्यानंतर दापोली शहरातील शिवसेनेचे शहर शाखा प्रमुख पप्पू रेळेकर, नगराध्यक्ष कृपा घाग, नगरसेविका शिवानी खानविलकर, प्रीती शिर्के, माजी नगरसेवक प्रकाश साळवी, युवा शहर प्रमुख स्वप्नील पारकर, जालगाव शाखा प्रमुख मयूर मोहिते, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे तालुका प्रमुख ऋषिकेश गुजर, शहर प्रमुख संदीप चव्हाण, मनसेचे तालुका प्रमुख नितीन साठे, साईराज देसाई, भाजपाचे राकेश माळी यांच्यासह विविध कार्यकर्ते आणि पदाधिकारी एकत्र आले होते. या सर्वांनी ही घटना बांधकाम करणाऱ्या ठेकेदारांना योग्य ती काळजी न घेतल्यामुळे झाली असून एका बालकाच्या मृत्यूस कारणीभूत ठरल्याप्रकरणी या ठेकेदारावर तसंच सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अभियंत्यावर गुन्हा दाखल करावा अशी मागणी दापोलीचे पोलीस निरीक्षक विवेक अहिरे यांच्याकडे केली आहे. या घटनेची दखल घेत दापोलीच्या तहसीलदार अर्चना बोंबे घटनास्थळी तातडीनं दाखल झाल्या होत्या. प्रहार डिजिटलसाठी रुपेश वाईकर, दापोली.